Shri Swami Samarth. स्वामी समर्थ म्हणतात, शरण आलेल्या भक्ताला मी कधीच रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. आज आपण बोलणार आहोत अशा शक्तीबद्दल जी तुमचं आयुष्य बदलू शकते. ती आहे law of attraction. आणि त्यात जर मिळाली स्वामी समर्थांची कृपा, तर मग काय अडचण? चला तर मग आपण पाहूया law of attraction म्हणजे काय. Law of attraction म्हणजे आपण जे विचार करतो, जे आपल्याला हवं असतं, तेच आयुष्यात आकर्षित होतं. जर तुम्ही मनात सतत यश, समाधान आणि समृद्धीचे विचार ठेवले तर युनिव्हर्स ते तुमच्यापर्यंत घेऊन येतं. पण केवळ विचार करून उपयोग नाही, त्यामागे श्रद्धा, भक्ती आणि कृपा लागते. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, ते शक्तिस्वरूप होते. जर आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करत असताना रोज स्वामी समर्थाचा स्मरण, नामजप आणि प्रार्थना केली, तर युनिव्हर्सला एक सिग्नल मिळतं आणि ते तुमचं स्वप्न आणखी लवकर पूर्ण होतं. दररोज सकाळी उठल्यावर डोळे बंद करा आणि मनातल्या मनात या तीन गोष्टी बोला. पहिली गोष्ट म्हणजे मी यशस्वी आहे. दुसरी, माझ्या आयुष्यात चमत्कार घडत आहेत. आणि तिसरी, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. ह्या तीन गोष्टी एक दोन मिनिट फक्त स्वामी समर्थाचा जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे दररोज केल्यास तुमचं मन सकारात्मक होईल आणि युनिव्हर्स तुमच्या दिशेने वळेल. आयुष्य बदलायला लाखो रुपये लागत नाहीत, फक्त दृढ संकल्प आणि आस्था लागते. Law of attraction plus bhakti plus स्वामी समर्थांची कृपा, जीवनात नवे दरवाजे उघडणारी गुरुकिल्ली. आजपासून तुमचे विचार बदला, तुमचं आयुष्य बदलेल. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. श्री स्वामी समर्थ.